फलटणचं डॉक्टर महिला प्रकरण प्रचंड तापलंय. सुरुवातीला आत्महत्या वाटणारं हे प्रकरण हातावरच्या सुसाईड नोटवरून बलात्काराचं प्रकरण म्हणून समोर आलं. पण कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार ही सुसाईड नोट खरी नसावी, कारण तिच्यावरती वरिष्ठांचा दबाव होता आणि सोबतच पोलिसांचाही. यानंतर अनेक खुलासे या प्रकरणामध्ये होऊ लागले आणि आता या प्रकरणाचं राजकीय कनेक्शनही जोडलं जाते. पोलिसांसोबतच खासदारांच्या पीएचा असणारा दबाव यामुळे महिला डॉक्टरनं जीवन संपवल्याचं बोललं जाते. पण ते खासदार नेमके कोण आणि त्यांचे पीए नेमके कोण हे काही अजूनपर्यंत समोर आलेलं नाही. पण आता या प्रकरणात रणजितसिंह निंबाळकरांचा संबंध असल्याचा आरोप Ambadas Danve यांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणामध्ये रणजितसिंह निंबाळकरांचा संबंध कसा जोडला गेलाय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी असणाऱ्या महिला डॉक्टरनं एका हॉटेलमध्ये आत्महत्या केली. यावेळी त्यांच्या हातावरती असणाऱ्या सुसाईड नोटमध्ये PSI Gopal Badane आणि महिला डॉक्टरचा घरमालक असणाऱ्या Prashant बनकरचं नाव समोर आलं. या दोघांनी महिला डॉक्टरवरती 4 ते 5 वेळा बलात्कार केल्याचं, मानसिक त्रास दिल्याची या सुसाईड नोटमध्ये म्हटलं गेलं. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार महिला डॉक्टरवरती वरिष्ठांचा दबाव होता. पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी, फिटनेस सर्टिफिकेटसाठी तिच्यावरती वारंवार दबाव आणला जात होता. बऱ्याचदा पोलिसांचाही दबाव टाकत असायचे आणि काही प्रकरणात राजकीय दबाव सुद्धा होता. या सगळ्या गोष्टी तिनं घरच्यांच्या कानावरती घातल्या होत्या. राजकीय दबावासंदर्भात तक्रार असणारं एक पत्रही तिनं लिहिलं होतं, ज्यात खासदारांशी फोनवर बोलणं झालं होतं आणि त्यांचे 2 पीएचा देखील दबाव असल्याचा उल्लेख आहे. हे पत्रातही नमूद केलं होतं आणि त्याच्या कुटुंबाचंही हेच म्हणणं आहे. पण हे खासदार नेमके कोण आहे आणि त्यांचे पीए नेमके कोण हे काही समोर येत नव्हतं. पण आता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी या प्रकरणात माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांच्या संबंधांवरती बोट ठेवलंय. दानवेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना उद्देशून एक पत्र म्हणजे एक पोस्ट आपल्या सोशल मीडियावरती टाकली आहे, ज्यात त्यांनी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांना डॉक्टर महिलेच्या प्रकरणाशी संबंध कसा हे हायलाईट केले. दानवेंनी म्हटलं, आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या माणसासोबत व्यासपीठावर बसतील ज्याने आपले कर्तव्य पार पाडणाऱ्या एका महिला डॉक्टरवरती फिटनेसबाबत दबाव टाकला. तो मी नव्हेच म्हणणाऱ्या निंबाळकरांचा या डॉक्टर प्रकरणाशी संबंध कसा ते पहा. मल्हारी अशोक चन्ने हा आरोपी रक्तदाब वाढण्याकारणारे 2D इकोसाठी मृत महिला डॉक्टरने रेफर केला होता. हे रेफरल दिल्यावरती खासदार साहेबांशी बोला असं सांगत 2 PA या महिला डॉक्टरकडे आले होते. आत्महत्या करणाऱ्या महिला डॉक्टरनं याविषयी आपल्या जबाबात पहिल्या पानावरती ओळ क्रमांक 21 ते 23 यावरती स्पष्ट नमूद केलं आहे. दुसरं म्हणजे या स्टेटमेंटमध्ये खासदार महोदयांनी आपण बीडचे असल्याने आरोपीला फिट देत नाही अशी पोलिसांची कंप्लेंट आहे हे सांगितल्याचे या महिला डॉक्टरनं स्पष्टपणे नमूद केलं. दुसरा पुरावा म्हणजे फलटण JMFC कोर्टात दाखल झालेल्या खटल्याची माहिती सांगणारा हा फोटो. वरील आरोपी चन्ने याच्या विरोधात Swarajya green power and fuel limited Upalave या कंपनीने दावा दाखल केला होता, ज्याचा फिलिंग नंबर दिलेला आहे. ही Swarajya green power and fuel company Nimbalkar यांच्या मालकीची आहे. हे निंबाळकर यांच्या प्रोफाईलवरती नमूद आहे.
महिला डॉक्टरला फोनवरून बोलणं करून देणारे दोन PA म्हणजेच राजेंद्र शिंद्रे आणि रोहित नागटिळे. आता एवढं दिल्यावरती तपास करणाऱ्या पोलिसांनी हे पण सांगावं की DYSP Rahul Dhas आणि PI Anil Mahadik यांचा यात काय सहभाग होता. बाकी हे महायुती सरकार चुकीची कामे करणाऱ्यांना पाठीशी घालणारं आहे हे नवीन राहिलेलं नाही. एक कर्तव्यदक्ष डॉक्टरची किंमत सरकारच्या लेखी काय आहे हे आज देवेंद्र फडणवीस फलटणला गेल्यावरती सगळ्या महाराष्ट्राला कळवणार आहेच. कायद्याचे न उरले भान, देवाभाऊच्या सरकारमध्ये महिलांचा अपमान, असं अंबादास दानवेंनी म्हटलं. एवढंच नाही, याआधीही दानवेंनी डॉक्टर महिलेच्या प्रकरणात माजी खासदार यांच्या जवळच्या असणाऱ्या अभिजित निंबाळकर, जे रणजितसिंह निंबाळकरांचे चुलत भाऊ आहेत, आणि आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या प्रशासनावरती असलेला दबाव यावरती बोट ठेवलं होतं. रणजित निंबाळकरांचे राईट हँड अशी ओळख असणारे अभिजित निंबाळकर यांची स्थानिक पातळीवरती ओळख आहे. सरकारी कोणत्याही कामामध्ये त्यांचा दबाव असल्याचा आरोप दानवेंनी केला होता. त्यामुळे महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात भाग असणारे खासदारांचे ते PA आणि खासदार रणजित निंबाळकरच आहेत असा आरोप दानवेंनी केलाय. दरम्यान या प्रकरणात आता महिला डॉक्टरच्या बहिणीनं देखील आरोप केला आहे की तिनं आत्महत्या ही प्रशासनाच्या दबावाखाली केली, परंतु या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जाते. तिच्या हातावरची सुसाईड नोट ही खोटी आहे, त्यात असणारी खाडाखोड आणि हँडरायटिंग तिची नाही. खरी सुसाईड नोट समोर आली पाहिजे. या प्रकरणाला बलात्काराचं स्वरूप दिलं जात आहे, पण वरिष्ठांच्या दबावामुळेच तिनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं असा आरोप तिच्या बहिणीनं केलाय.
हे लेटर दिल्यानंतर 40 दिवसानंतर तिने RTI टाकला होता DYSP सरांवर की तुम्ही ह्याच तक्रार अर्जाचं ह्या काय केलं त्याची मला तुम्ही माहिती द्या. हेही माहिती दिली नाही. जेव्हा तिने एवढी लेटरबाजी केलेली आहे तर तिने सुसाईड नोट का लिहिली नसेल? आणि तिचा आणि माझा एवढा चांगला संवाद होत होता की मागच्या महिन्यामध्ये ती मला बोलली होती की मला पोस्टमॉर्टमसाठी दबाव येत आहेत, पेशंट अनफिट असला तरी फिट लिहून द्या म्हणून दबाव येत आहेत. मी म्हटलं तू वरिष्ठांना कळव, त्रास सहन करू नको, घरापासून दूर राहतेस म्हटलं तू. तर ती म्हटली मी वरिष्ठांशी बोललेली आहे, हे चौकशीचं वगैरे चालू आहे तर त्याच्यातून येईल. तिला अपेक्षा होती की यामधून काहीतरी आउटपुट मिळेल, त्यामुळे तिने राहिली, पण त्याच्यातून काहीच आउटपुट मिळालं नाही. तिला त्रास तसाच चालू राहिला. शेवटी तिला मरण्यास भाग पाडण्यात आलं.
त्यामुळे कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार खरंच या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जात आहे का? पोलीस या प्रकरणात हस्तक्षेप करतंय का आणि कोणाला वाचवण्यासाठी हे सगळं करतंय अशा संशय आता बळावला आहे. त्यामुळे तपासामध्ये काय समोर येतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.